सांगलीच्या जागेबाबत आम्ही दिल्लीतील प्रमुख नेत्यांशी आणि नाना पटोले यांच्याशी चर्चा करू, मार्ग कसा काढू ते आम्ही पाहू, संजय राऊत. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यावर एका प्रकारे हल्ला करण्यात आला आहे. सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक रोख्यांचा घोटाळा समोर आणला, त्यामुळेच भारतीय जनता पक्षाने नवीन गोष्ट लोकांसमोर आणली आहे. मात्र असे असले तरी अरविंद केजरीवाल यांना अटक करून तुम्ही एका दिवसाची बातमी बनवू शकता, तुमचे निवडणूक रोख्यांचे प्रकरण मात्र कायम सुरू राहणार असल्याचं उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी म्हटलंय. उद्धव ठाकरे यांची शिवसेना पूर्ण ताकदीनं अरविंद केजरीवाल यांच्यासोबत उभी राहणार असल्याचा दावा खासदार संजय राऊत यांनी केला आहे. अरविंद केजरीवाल यांची अटक ही पूर्णपणे बेकायदेशीर आणि घटनाबाह्य आहे आणि राजकीय सूडबुद्धीने केलेली अटक आहे. निवडणूक रोखे घोटाळा भारतीय जनता पक्षावर शेकलेला आहे. खंडणीच्या माध्यमातून, हप्ता वसुलीच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षाने गुन्हेगारांकडून पैसे गोळा केले आहेत. हे प्रकरण दाबण्यासाठीच अरविंद केजरीवाल यांना अटक केली असल्याचा दावा खासदार संजय राऊत यांनी केला. गोवंश हत्याबंदी कायदा तुम्ही केला, गोमांसच्या आरोपाखाली तुम्ही मॉब लिंचिंग केलं, मात्र हे गोमांस निर्यात करणाऱ्यांकडून तुम्ही निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून हप्ता वसूल केल्याचा आरोप खासदार संजय राऊत यांनी केला आहे. भारतीय जनता पक्षाचे निवडणूक रोखे चेक केले असता ज्या ज्या घोटाळ्याचा आरोप भारतीय जनता पक्षाने केला त्या त्या घोटाळ्यातील लोकांनी भारतीय जनता पक्षाला निधी दिला असल्याचं दिसत आहे, असा दावा संजय राऊत यांनी केला आहे. म्हणजेच या घोटाळ्यातील पैसा तुमच्या खात्यात गेला आहे, त्यामुळे भारतीय जनता पक्षावर आधी गुन्हा दाखल करा अशी मागणी देखील खासदार संजय राऊत यांनी केली आहे. निवडणूक रोख्यांवरून लक्ष विचलित करण्यासाठीच तुम्ही केजरीवाल यांना अटक केली. लोकांनी निवडून दिलेल्या मुख्यमंत्र्यांना तुम्ही अटक करत आहात. शिबू सोरेन यांना तुम्ही अटक केली, मंत्र्यांना तुम्ही अटक करत आहात. मात्र सर्वात भ्रष्ट सरकार हे देशात तुमचं आहे, त्यांना अटक होत नाही. जे तुमच्या पक्षात येतात त्यांना तुम्ही मंत्री करता, विरोधी पक्षाच्या नेत्यांना अटक करता, याला हुकुमशाही म्हणतात, अशा शब्दात संजय राऊत यांनी भारतीय जनता पक्षावर टीका केली आहे.
केजरीवालजी आता गेले आहेत, त्याच्या आधी मनीष सिसोदिया, संजय सिंग, कविता. भारतीय जनता पक्षाचे निवडणूक रोखे चेक करा. याच घोटाळ्यातल्या प्रमुख ठेकेदारांनी भारतीय जनता पक्षाला निधी दिलाय की नाही, या लिकर घोटाळ्यातल्या, मद्य घोटाळ्यातल्या, ते समोरून त्यांनी सांगावं. मग प्रोसीड ऑफ क्राईमचा मनी पी एम एल ॲक्टनुसार जर तुमच्या खात्यात गेला असेल तर सगळ्यात आधी मनी लॉन्ड्रिंगचा खटला तुमच्या भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षांवर व्हायला पाहिजे पुन्हा, आणि मग इतरांवर व्हायला पाहिजे. पण निवडणूक रोख्यांच्या घोटाळ्यावर जो धुरळा उडतो आहे देशभरात, त्याच्यावरून लोकांचं लक्ष विचलित करण्यासाठी तुम्ही केजरीवालना अटक केलं. विद्यमान मुख्यमंत्र्यांना अटक करताय, लोकांनी निवडून दिलेला पूर्ण बहुमत असलेल्या हेमंत सोरेनला आपण अटक केली, आपण केजरीवालना अटक केली, आपण विद्यमान मंत्र्यांना अटक करता आणि सगळ्यात भ्रष्ट सरकार देशात आणि महाराष्ट्रात ते तुमचं आहे आणि ज्यांना अटक केली पाहिजे त्यांना तुम्ही मंत्री करता, उपमुख्यमंत्री करता, ज्यांना तुरुंगात जामिनावर सुटलेले आहेत पी एम एल ॲक्टमध्ये त्यांना तुम्ही केंद्रात आणि महाराष्ट्रात मंत्री करता आणि आमच्या विरोधी पक्षाच्या लोकांना अटक करता. याला हुकुमशाही म्हणतात आणि त्याच हुकुमशाही विरुद्ध आम्ही लढतो आहोत.
उद्धव ठाकरे यांनी एकतर्फी सांगलीमध्ये अ, उमेदवारी घोषित करणं म्हणजे प्रॉब्लेमॅटिक झालेलं आहे आता, असं अ, नाना पटोले काल बोलत होते. एकीकडे जागेसंदर्भात चर्चा सुरू आहे, दुसरीकडे अशा प्रकारे उमेदवारी जाहीर करणं हे प्रॉब्लेमॅटिक आहे.
आम्ही त्यांच्याशी चर्चा करू, दिल्लीतल्या प्रमुख नेत्यांशी, नाना पटोलेंशी. त्या संदर्भात, SANGLI संदर्भात सविस्तर चर्चा झालेली आहे. नाना पटोले हे आमचे मित्र आहेत, काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहेत. त्यातून मार्ग कसा काढायचा तो आम्ही पाहू.
सर, औरंगजेबाची वृत्ती असणारा औरंगजेब कोण असे शिंदे म्हणतायत.
औरंगजेबची वृत्ती
आता हिंदुत्वाचा विडा आपणच उचललाय असं शिंदे म्हणतात.
कालपासून हे जे राज.
का असतो हा विडा? कुठल्या पानाच्या गादीवरती विडा मिळतो त्यांना विचारा. हिंदुत्वाचा हिंदुत्वाचा विडा उचललाय बरं का. या महाराष्ट्रामध्ये अफजल खानाने सुद्धा विडा उचलला होता महाराष्ट्रावर स्वारी करून महाराष्ट्र खतम करण्याचा. त्या विड्याचा काही भाग बहुतेक शिंद्यांकडे असेल आणि त्यांचा विडा कोणा कोणत्या पानाच्या गादीवर मिळतो दिल्लीतल्या किंवा गुजरातमधल्या, ते जरा त्यांना विचारून घ्या.
Bureau report, S B N Marathi, Sangli.